नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी. अमरावतीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संताप उफाळला. FRS कामाचा ताण आणि अन्य मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. चेहरा ओळख प्रणाली तात्काळ रद्द करा. THR मधील अन्नाचा दर्जा सुधारावा. लाभार्थी शिजलेल्या अन्नाची मागणी करतात. पोषण कार्डसाठी उपकरणाचा अभाव यासारख्या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने महिला व बालविकास विभाग कार्यालयावर जोरदार निदर्शने. राज्याध्यक्ष दिलीपभाऊ उटाणे यांच्या नेतृत्वात जिल्हाध्यक्ष महेश जाधव, रविकांत गवई, मीरा कैतवास आदींचा सहभाग. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा.
माझं नाव मीरा कैतवास, जिल्हा आयटक सचिव. आज आमचा जिथे जे धरणे आंदोलन आहे, ह्या सरकारने आम्हाला FRS म्हणजे जो THR असतो तो निष्कृत दर्जाचा आहे आणि त्या त्या गावातल्या विद्यार्थ्यांचा लाभार्थ्यांचा फोटो घ्या. दोन म्हणजे मातृत्व वंदना आहे का ही वंदना आरोग्याकडे होती आजपर्यंत, पण आता हे अंगणवाडी सेविकेकडे दिली. तसेच आमचे अंगणवाडी सेविकेचे जे आपले 50 रुपये माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यांचे 50 रुपये याप्रमाणे फॉर्मप्रमाणे 50 रुपये देऊ, पण अद्याप ह्या सरकारनेही अदा केलेले नाही आहे. त्यांची खूप नाराजी आहे. 50 रुपये लाभार्थीप्रमाणे आज प्रत्येक बहिणींनी आमचे रात्रंदिवस दिवस रात्र केला आणि तो फॉर्म भरला आणि त्याचा प्रोत्साहन भत्ता अजून मिळाला नाही आहे. तसेच आज जे FRS म्हणत आहे, तर आता मला सांगा तुम्ही, ह्या सरकारने जर आम्हाला FRSसाठी करतात तर जो मुलांना 3 ते जो मुलांना 6 महिने ते 3 वर्ष गरोदर माता स्तनदा माता यांना जो आहार देतो हा एवढा आहार निष्कृत दर्जाचा आहे का तो आहार न्यायला पण तयार नाही लाभार्थी आणि तो ढोर पण सुद्धा खात नाही, इतकी त्या निष्कृत दर्जाची क्वांटिटी आहे. आणि ते लाभार्थी घ्यायला बोला, आम्ही 10 वेळा सेविका जाते, घ्या तुमचा लाभ घ्या, ते म्हणते आम्हाला आहार नको आणि तो FRS नको, आम्हाला या FRSची गरज नाही आणि त्या आहाराची गरज नाही. असा हा म्हणजे इतका चुकीचा आहार देत आहे. ह्या गव्हर्नमेंटला वाटलं पाहिजे का आपण सुद्धा हा ढोर जर आहार खात नाही आहे तर खरंच ते छान लहान लहान छोटे बालकं अंगणवाडीतले ते कधी कधी आहार खाणार का? हे म्हणजे मोठी शोकांतिका आहे. सरकारला द्यायचं असेल तर चांगला आहार द्यायचा तर चांगल्या पद्धतीचा आहार द्या, आम्हाला भरड धान्य द्या, चांगला आम्हाला त्याचं तृण धान्य द्या, का जेणेकरून ते लाभार्थी खाईल आणि त्या लाभार्थ्याला जर चांगलं वाटेल तर तो लाभार्थी घ्यायला जाईल. आणि एवढी मोठी शोकांतिका आहे. आम्हाला गावामध्ये राहावं लागतं आणि प्रत्येक लोकांचा प्रश्न असते, अंगणवाडी सेविका एवढा रोष असते. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण आता फेर तपासणी, आता मला सांगा ज्याच्या घरामध्ये ह्या जेव्हा आपल्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण सरसकट केली जाईल तर सगळ्यांना पैसे मिळणार. आता तेच आम्हाला फेर तपासणीसाठी अंगणवाडी सेविकेला तो सर्वे करण्यात आला. तो सर्वेमध्ये सर असं आहे का ज्या घरामध्ये एक कुमारिका आणि एक सौ हा पहिल्यांदा त्यांनी म्हटलं. आता त्यांनी दुसरा GR बदलवला का त्याच्या घरामध्ये जर अंगणवाडी सेवी आपले सॉरी त्याच्याकडे जर सहभागी तिन्ही असेल तर चालेल, पण कुमारिका एकच पाहिजे आणि ती विवाहित असेल तर ती चालणार नाही. आता गावामध्ये जेव्हा आम्हाला हा काम फेर तपासणीचा सर्वे करताना जेवढी काही अडचण जातं, प्रत्येक गावातला कुटुंब कोणीही आलं तुम्ही तुमच्या घरचं काम आहे का? तुम्ही तुमचं घरचं देता का? आमचा काहीच रोष नाही. आम्हाला तर असं वाटतं 100% सरसकट सगळं लोकांना देऊन टाकलं पाहिजे. पण आता तुम्ही जर अशा याच्यामध्ये जर आम्हाला हा सर्वे करत आहे तर आमच्या गळाची गलछेप झाली आहे. पुढच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही ह्या सरकारला बेमुदत संप करू. ह्या सरकारला आमची ताकद दाखवून देऊ आणि जोपर्यंत म्हणतात ना दुनिया झुकतीये झुकाना वाला चले, यांच्या दाढीतून आम्ही घेऊ आणि आम्ही बेमुदत संप करू. मीरा रामलाल कैतवास, अटक जिल्हा सचिव.
अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.